नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, बिलकुल टाइमपास नका करू, वही आणि पेन घेऊन लगेच बसा. आज जो काय आपण महत्त्वाचा मुद्दा घेतला त्या मुद्द्याचं नाव लगेच लिहून घ्या. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस याच्यावरील महत्त्वाचे प्रश्न. दोन हजार चोवीस मध्ये तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा, शंभर टक्के या टॉपिकवरील एक ते दोन मार्काचा प्रश्न तुम्हाला बघायला भेटणार आहे. जेवढेही प्रश्न तयार होत असतील तेवढे सगळे संभाव्य प्रश्न मी या व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तुम्हाला फक्त शेवटपर्यंत व्हिडिओ पाहायचा आहे, एक एक प्रश्न या ठिकाणी वहीमध्ये लिहून घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. लिहून घ्या. प्रश्न क्रमांक पहिला, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही जी काही इलेक्शन झालेलं आहे ते कितव्या क्रमांकाचं इलेक्शन होतं? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अठराव्या क्रमांकाची ही लोकसभा निवडणूक झालेली आहे. कधी ते कधी? तर एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीस या काळाच्या दरम्यान या ठिकाणी अठरावी लोकसभा निवडणूक संपन्न झालेली आहे दोन हजार चोवीस मध्ये. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस किती टप्प्यांमध्ये आयोजित करण्यात आलेली होती किंवा किती टप्प्यांमध्ये संपन्न झालेली आहे? दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, सात टप्प्यांमध्ये या ठिकाणी लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस ही जी काही अठरावी लोकसभा निवडणूक आहे ती संपन्न झालेली आहे. एकूण किती जागांसाठी ही निवडणूक होती? तर पाचशे त्रेचाळीस जागांसाठी ही निवडणूक होती. त्याच्यामध्ये मेजॉरिटी विन कशाला होतं? तर बहुमत होतं दोनशे बहात्तर जागांसाठी. आणि या निवडणुकीचा निकाल केव्हा लागला? तर चार जून दोन हजार चोवीसला. ठीक आहे, व्यवस्थितपणे सावकाशपणे गोष्टी लिहून घेण्याचा प्रयत्न करत चला. प्रश्न क्रमांक तिसरा, भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त चीफ इलेक्शन कमिशनर कोण आहेत? तर तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, राजीव कुमार हे या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय निवडणूक आयोगाचे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कामकाज पाहत आहात. जर तुम्हाला असं विचारलं पहिले भारतीय निवडणूक मुख्य निवडणूक या ठिकाणी आयुक्त कोण होते, तर त्यांचं नाव आहे सुकुमार सेन. ठीक आहे, आपल्या भारतीय निवडणूक आयोगामध्ये एक मुख्य निवडणूक आयुक्त आहेत आणि दोन निवडणूक आयुक्त आहेत. हे दोन कोण कोण आहेत? तर या ठिकाणी पर्याय क्रमांक ए ज्ञानेश कुमार आणि या ठिकाणी पर्याय क्रमांक सी सुखबीर संधू हे या ठिकाणी दोन काय आहेत, निवडणूक आयुक्त म्हणून कामकाज पाहत आहेत. ऑप्शन नंबर डी मध्ये एक नाव आहे शक्तिकांत दास. हे कोण आहेत? तर सध्याचे वर्तमानमधील रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे कोण आहेत, गव्हर्नर म्हणून ते सध्या कामकाज पाहत आहेत. मला फक्त कमेंट करून सांगा, भारतीय निवडणूक आयोगाबद्दल कोणत्या कलमा अंतर्गत वर्णन करण्यात आलेलं आहे? पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये जनरलसाठी किती या ठिकाणी सीट्स होत्या किंवा जागा होत्या? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए फोर वन टू, बरोबर, चारशे बारा इतक्या जागा या ठिकाणी जनरलसाठी होत्या. मग त्याच्या उलट या ठिकाणी राहिलेल्या जागा कोणासाठी होत्या लिहून घ्या. टोटल या ठिकाणी पाचशे त्रेचाळीस जागा होत्या, त्याच्यापैकी जनरलसाठी चारशे बारा होत्या, एस सीसाठी चौऱ्याऐंशी होत्या आणि एस टीसाठी सत्तेचाळीस होत्या. चौऱ्याऐंशी आणि सत्तेचाळीस आणि चारशे बारा अशी मिळून किती झाले? पाचशे त्रेचाळीस. आणि त्याच्यापैकी दोनशे बहात्तरला या ठिकाणी काय होतं? मेजॉरिटी विन होती. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस साठी टॅगलाईन काय वापरण्यात आलेली होती? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चुनाव का पर्व. या ठिकाणी फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लक्षात ठेवायला सोपं जाईल. देश का गर्व चुनाव का पर्व अशा प्रकारची टॅगलाईन यूज करण्यात आली होती. पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांच्यानंतर नरेंद्र मोदी हे कितवे पंतप्रधान आहेत जे लागोपाठ तिसऱ्या वेळेस सत्तेमध्ये आलेले आहेत? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक या ठिकाणी सी, दुसऱ्या वेळेस या ठिकाणी म्हणजेच दुसरे पंतप्रधान ठरले जे लागोपाठ तिसऱ्या वेळेस या ठिकाणी सत्तेमध्ये आलेले आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, दोन तीन स्टार मार्क करून ठेवा, शंभर टक्के हा प्रश्न विचारला जाणार. भारतीय निवडणूक आयोगाने निवडणुकीमध्ये कोणते कोणते ॲप्लिकेशन लॉन्च केलेले होते? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक D, all of the above, वरील सर्व हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए व्ही एच ए, पर्याय क्रमांक बी सी विगल, पर्याय क्रमांक सी के वाय सी हे तीन ॲप्लिकेशन प्रामुख्याने लॉन्च केलेले होते. पहिलं आहे V H A. V H A म्हणजे काय? Voter helpline app. हे काय करतं तर या ठिकाणी जे काही आपले इलेक्टोरल रोल नंबर असतो, सबमिट फॉर्म असतो किंवा आपण जे काही आपल्याला एखादं मॉडिफिकेशन करायचं असतं, वोटरचं रजिस्ट्रेशन करायचं असतं, डिजिटल फोटो डाउनलोड करायचा असतो, या सर्व गोष्टी आपल्याला या हेल्पलाईन ॲप्लिकेशनच्या माध्यमातून करता येत होत्या. त्याच्यानंतर सी विजिल हे ॲप कशासाठी होतं तर एखादा कॅन्डिडेट या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, हे जे काही मोबाईल ॲप्लिकेशन होतं ते कशासाठी होतं तर एखाद्या केंद्रावरती एखाद्या कॅन्डिडेट व्हायलन्स करत असेल, धिंगाणा घालत असेल किंवा एखाद्याबद्दल आपल्याला तक्रार नोंदवायची असेल तर हे आपण सी विजिल नावाच्या ॲप्लिकेशनमधून नोंदवू शकत होतो. आणि तिसरं आहे के वाय सी. के वाय सी म्हणजे काय? नो your candidate, बरोबर. या ठिकाणी डिजिटल लँग्वेजमध्ये के वाय सी म्हणजे नो your customer आहे, कन्फ्युजन होऊ देऊ नका. इलेक्शन कमिशन ऑफ इंडियाच्या मध्ये के वाय सीचा फुल फॉर्म काय? नो your candidate, म्हणजे ज्या कॅन्डिडेटला आपण मतदान करणार आहोत त्याच्याबद्दल आपल्याला माहिती याच्यामध्ये मिळणार होती. त्याच्यावरती काही क्रिमिनल या ठिकाणी केसेस आहेत का, त्याच्याबद्दल काही वेगवेगळे आरोप आहेत का, हे आपल्याला या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून बघायला भेटत होते. तर अशा प्रकारे हे तीन ॲप्लिकेशन प्रामुख्याने लॉन्च केलेले होते. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणूकमध्ये किती मतदारांनी मतदान करून वर्ल्ड रेकॉर्ड, विश्व रेकॉर्ड, जागतिक रेकॉर्ड केलेला आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, चौसष्ट पूर्णांक दोन करोड कोटी एवढ्या मतदारांनी मतदान करून या ठिकाणी वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीमध्ये किती महिला मतदारांनी मतदान करून विश्वविक्रम केलेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, एकतीस पूर्णांक दोन कोटी एवढ्या या ठिकाणी वुमन वोटर्स आहेत, त्यांनी या ठिकाणी वोटिंग केलेली आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा, ई व्ही एम चा फुल फॉर्म काय आहे? पर्याय क्रमांक डी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन अशा प्रकारे या ठिकाणी ई व्ही एम चा फुल फॉर्म आहे. टायपिंगमध्ये थोडंसं या ठिकाणी मिस्टेक झालेली आहे. इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन हे तुम्ही करेक्शन करून घेऊ शकता. टायपिंगमध्ये म्हणजेच ऑप्शनमध्ये ती टायपिंग आलेली नाहीये. ई व्ही एम चा फुल फॉर्म आहे इलेक्ट्रॉनिक वोटिंग मशीन. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा, अठरावी लोकसभा निवडणुकीमध्ये नोटा म्हणजेच नन ऑफ the above याच्यासाठी जवळपास दोन पूर्णांक अठरा लाखांहून अधिक मतं या ठिकाणी कोठे केलेली आहेत? अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, इंदोर या ठिकाणी. ठीक आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक बारावा, लोकसभेमध्ये निवडणुकीसाठी कमीत कमी वयोमर्यादा किती आहे? तर पर्याय क्रमांक ए पंचवीस वर्ष. पुढचा प्रश्न, भारतातील पहिली लोकसभा निवडणूक केव्हा संपन्न झालेली होती? तर पर्याय क्रमांक बी एकोणीसशे एक्कावन्न बावन्न मध्ये या ठिकाणी फर्स्ट इलेक्शन झालं होतं, पहिलं इलेक्शन झालं होतं. पुढचा प्रश्न, एकोणीसशे बावन्नच्या लोकसभा निवडणुकीमध्ये किती राष्ट्रीय दलांचा सहभाग होता? तर चौदाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चौदा या ठिकाणी राष्ट्रीय दलांचा सहभाग होता. पुढचा प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस सोबत किती राज्यांमध्ये विधानसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत? पंधराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार वेगवेगळ्या राज्यांमध्ये या ठिकाणी विधानसभा निवडणुका सुद्धा झालेल्या आहेत. कोणकोणते? तर या ठिकाणी लिहून घ्या, आंध्र प्रदेश, त्यानंतर ओडिसा, त्यानंतर अरुणाचल प्रदेश आणि त्यानंतर सिक्कीम या चार राज्यांमध्ये विधानसभा सुद्धा निवडणुका संपन्न झालेल्या आहेत. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये भाजप या पक्षाने किती जागा जिंकलेल्या आहेत? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, इंडिव्हिज्युअली भाजपाने दोनशे चाळीस जागा जिंकलेल्या आहेत आणि एन डी ए सोबत टोटल या ठिकाणी मिळून दोघांनी मिळून दोनशे ब्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत. त्याच ठिकाणी काँग्रेसने इंडिव्हिज्युअली फक्त नव्याण्णव जागा जिंकलेल्या आहेत आणि इंडियासोबत अलायन्स करून टोटल काँग्रेस आणि इंडी म्हणजे इंडियाने टोटल या ठिकाणी दोनशे चौतीस जागा काय केलेल्या आहेत तर जिंकलेल्या आहेत. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वाधिक जागा कोणत्या पक्षाने जिंकलेल्या आहेत? स्वाभाविक आहे पर्याय क्रमांक बी, बी फॉर बीजेपी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. बीजेपीने टोटल या ठिकाणी इंडिव्हिज्युअली दोनशे चाळीस जागा जिंकल्या आहेत. या सकट बीजेपी एक नंबरला आहे, दोन नंबरला आहे काँग्रेस नव्याण्णव जागा जिंकल्या आहेत आणि तीन नंबरला आहे सदतीस या, या जागा जिंकल्या आहेत एस पीने म्हणजेच समाजवादी पार्टीने. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय जनता पक्षाची स्थापना केव्हा करण्यात आलेली होती?
पर्याय क्रमांक ए एकोणीसशे ऐंशी मध्ये करण्यात आली होती. कोणाकोणी केली? अटल बिहारी वाजपेयी आणि लालकृष्ण अडवाणी यांनी. याच्या उलट काँग्रेस पक्षाची स्थापना अठराशे पंच्याऐंशी मध्ये कोणी केली? तर ॲलन ऑक्टेव्हियन ह्यूम यांनी. पुढचा प्रश्न, लोकसभेचे सर्वात तरुण पुरुष सदस्य कोण ठरलेले आहेत? एकोणीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी पुष्पेंद्र सरोज असं त्यांचं नाव आहे. त्यांचं वय अवघं पंचवीस वर्ष आहे. युपी मधून त्यांनी एस पी कडून या ठिकाणी लढलेले होते. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. Youngest member in Lok Sabha election twenty twenty four, त्यांचं नाव आहे पुष्पेंद्र सरोज आणि ते युपी मधून लढलेले होते. पुढचा प्रश्न, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मधील सर्वात मोठा विजय कोणाचा झालेला आहे? जे काही चारही ऑप्शन आहेत ते चारही ऑप्शन चुकीचे आहेत. व्यवस्थितपणे लिहून घ्या, रँकिंग महत्वाची आहे. एक नंबरला आहेत शंकर लालवानी, इंदोरमधून ते लढले होते बीजेपीच्या साईडने. त्यांना झालेले जे काही प्राप्त मतं आहेत ते किती आहेत? एक कोटी बावीस लाख सहा हजार सातशे एक्कावन्न त्यांना या ठिकाणी प्राप्त झालेले मतं आहेत आणि मतांमध्ये अंतर किती आहे तर एक कोटी सतरा लाख पाच हजार ब्याण्णव. त्याच्यानंतर दोन नंबरला आहेत रकीबुल हुसेन, I N C म्हणजेच इंडियन नॅशनल काँग्रेसकडून ते जिंकलेले आहेत आणि तीन नंबरला आहेत शिवराज सिंग चौहान, विदेशामधून लढलेले आहेत आणि बीजेपीकडून ते या ठिकाणी लढलेले होते. त्यांना जवळपास प्राप्त झालेले मतं किती आहेत? एक कोटी अकरा लाख सहा हजार चारशे साठ. या गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक एकविसावा, लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये सर्वात कमी मताच्या अंतराने कोण विजयी झालेले आहेत? तर पर्याय क्रमांक डी रवींद्र दत्ताराम वायकर असं त्यांचं नाव आहे, शिवसेनेचे आहेत. अठ्ठेचाळीस मतांच्या अंतराने ते विजयी झालेले आहेत. पुढचा प्रश्न, भारताच्या लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये किती मतदान झालेले आहे? तर पर्याय क्रमांक सी सहासष्ट पूर्णांक शहात्तर एवढं या ठिकाणी पर्सेंटेजमध्ये काय झालेलं आहे तर मतदान झालेलं आहे. या ठिकाणी आता या ठिकाणी व्हिडिओच्या शेवटी काही अत्यंत महत्त्वाचे मुद्दे आहेत लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस बद्दल, हे तुम्हाला मी डायरेक्ट वन लाईनर फॉर्मॅटमध्ये सांगणार आहे. अत्यंत महत्त्वाचे आहेत, याच्यावरतीच डायरेक्ट प्रश्न विचारला जाऊ शकतो. एकूण रजिस्टर मतदार किती आहेत तर शहाण्णव कोटी अठ्ठ्याऐंशी लाख एकवीस हजार नऊशे सव्वीस. त्याच्यामध्ये एकूण पुरुष मतदार किती आहेत तर लिहून घ्या एकोणीस कोटी बहात्तर लाख एकतीस हजार नऊशे चौऱ्याण्णव. एकूण महिला मतदार किती आहेत सत्तेचाळीस कोटी पंधरा लाख एक्केचाळीस हजार आठशे अठ्ठ्याऐंशी. याच्यामध्ये ट्रान्सजेंडरचा किती समावेश आहे अठ्ठेचाळीस हजार चव्वेचाळीस. दिव्यांग किती आहेत अठ्ठ्याऐंशी हजार माफ करा अठ्ठ्याऐंशी लाख पस्तीस हजार चारशे एकोणपन्नास. वोटरमध्ये जो काही वोटर जेंडर सेक्स रेशो आहे तो किती आहे नऊशे अठ्ठेचाळीस. अजून प्रश्न विचारला जाऊ शकतो, अठरा वय वर्ष ते एकोणीस वय वर्ष वयातील मतदार किती आहेत एक कोटी चौऱ्याऐंशी लाख एक्क्याऐंशी हजार सहाशे दहा. वीस ते एकोणतीस मधील किती आहेत एकोणीस कोटी चौऱ्याहत्तर लाख सदतीस हजार सहाशे दहा.
ऐंशी प्लस किती आहेत? एक कोटी पंच्याऐंशी लाख ब्याण्णव हजार नऊशे अठरा. शंभर प्लस किती आहेत? दोन लाख अडोतीस हजार सातशे एक्क्याण्णव. अशा प्रकारे ही जी काही माहिती आहे ती अत्यंत महत्त्वाची माहिती आहे, बरोबर. याच्या व्यतिरिक्त अजून एक काही प्रश्नांचा या ठिकाणी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे. यालाच हा व्हिडिओ अटॅच आहे, एक नंबरपासून तो सुद्धा व्हिडिओ असणार आहे, तो सुद्धा लोकसभा निवडणुकीबद्दल आहे. याच्यातील काही प्रश्न जर सुटले असतील तर ते रिव्हिजनच्या स्वरूपामध्ये त्याच्यामध्ये तुम्ही पाहून घेऊ शकता, याला लगेच लागून तो व्हिडिओ असणार आहे. ठीक आहे. दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणुकीचे कितवे संस्करण या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, अठराव्या क्रमांकाचं या ठिकाणी दोन हजार चोवीस मध्ये लोकसभा निवडणूक ऑर्गनाईज करण्यात आलेल्या आहेत. जर तुम्हाला असं विचारलं ह्या ज्या काही अठराव्या लोकसभा निवडणूक आहेत त्या कोणत्या ते कोणत्या काळादरम्यान आहेत, तर एकोणीस एप्रिल दोन हजार चोवीस ते एक जून दोन हजार चोवीस या काळादरम्यान अठरावी लोकसभा निवडणूक संपन्न होणार आहे. याच्या अगोदरची सतरावी लोकसभा निवडणूक कधी होती, तर अकरा एप्रिल ते एकोणीस मे दोन हजार एकोणीसच्या दरम्यान. या गोष्टी समजल्या? ठीक आहे. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठीचं जे काही टॅगलाईन असणार आहे ती काय असणार आहे, तर फोटोच्या माध्यमातून तुम्हाला लगेच लक्षात आलं असेल. पर्याय क्रमांक सी, चुनाव का पर्व देश का गर्व. काय आहे? चुनाव का पर्व देश का गर्व अशा प्रकारची काय आहे टॅगलाईन आहे या ठिकाणी यूज करण्यात आली आहे दोन हजार चोवीस लोकसभा निवडणुकीसाठी. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. अठरावी लोकसभा निवडणूक किती सदस्य निवडण्यासाठी असणार आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, पाचशे त्रेचाळीस. पहा लक्षात घ्या मी काय सांगतोय, सांगताना सांगण्यात आलेलं आहे पाचशे त्रेचाळीस, परंतु ॲक्च्युअल ग्राउंडमध्ये पाचशे चव्वेचाळीस सदस्य निवडण्यासाठी ही या ठिकाणी लोकसभा निवडणूक असणार आहे. ते पाचशे त्रेचाळीस की पाचशे चव्वेचाळीस याच्याबद्दल आपण थोडक्यात पुढे माहिती घेणार आहोत. तोपर्यंत हे जे काही पाचशे त्रेचाळीस मेंबर्स आहेत, बरोबर सदस्य आहेत, याच्यामध्ये चारशे बारा जागा सामान्यांसाठी राखीव आहेत, जनरलसाठी चौऱ्याऐंशी जागा अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत आणि सत्तेचाळीस जागा अनुसूचित जमातीसाठी राखीव आहेत. याच्यावरती सुद्धा बऱ्याच वेळेला प्रश्न विचारलेले आहेत. पुढचा प्रश्न, दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये आयोजित केलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, सात वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये दोन हजार चोवीस मधील लोकसभा निवडणूक आयोजित करण्यात आलेली आहे. मग तुम्हाला कदाचित हे जे काही सात टप्पे आहेत या सात टप्प्यांमध्ये कोणकोणत्या ठिकाणी होणार आहेत याच्यावरती प्रश्न कदाचित विचारला जाऊ शकतो. तर लिहून घ्या. पहिल्या टप्प्यामध्ये अरुणाचल प्रदेश, अंदमान निकोबार, आंध्र प्रदेश, चंदीगड, दादरा नगर हवेली, गोवा, गुजरात, हिमाचल प्रदेश, हरियाणा, केरळ, लक्षद्वीप, लद्दाख, मिझोरम, मेघालय, नागालँड, पुदुचेरी, सिक्कीम, तमिळनाडू, पंजाब आणि तेलंगणा, उत्तराखंड या सर्व राज्यामध्ये होणार आहे.
दोन टप्प्यामध्ये कर्नाटक, राजस्थान, त्रिपुरा आणि मणिपूर या ठिकाणी, तीन टप्प्यात छत्तीसगड आणि आसाममध्ये, चार टप्प्यात ओडिसा, मध्य प्रदेश, झारखंडमध्ये, पाच टप्प्यात आपल्या maharashtra मध्ये आणि जम्मू काश्मीरमध्ये आणि सात टप्प्यात उत्तर प्रदेश, बिहार आणि पश्चिम बंगाल या ठिकाणी. समजलं नसेल थोडासा व्हिडिओ मागे करून तुम्ही पाहू शकता. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा, अठराव्या लोकसभा निवडणुकीचा जो काही रिझल्ट असणार आहे, निकाल असणार आहे, तो कोणत्या दिवशी असणार आहे? व्हिडिओच्या सगळ्यात शेवटी तुम्हाला या ठिकाणी सगळ्यात शेवटचा प्रश्न मी तुम्हाला स्वतः विचारणार आहे, त्याचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये टाईप करून सांगायचं आहे, जेणेकरून मला लक्षात येईल कुठला विद्यार्थी विद्यार्थिनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असतात. पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, चार जूनला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो दोन हजार चोवीस मध्ये चार जूनला अठराव्या लोकसभा निवडणुकीचा निकाल या ठिकाणी जाहीर होणार आहे. पुढचा प्रश्न, maharashtra राज्यांमधील लोकसभा निवडणूक किती टप्प्यांमध्ये असणार आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पाच वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये maharashtra राज्यांमधील लोकसभा निवडणूक या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे. हे पाच टप्पे कधी कधी आहे? तर पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिलला, दुसरा टप्पा आहे सव्वीस एप्रिलला, तिसरा टप्पा आहे सात मेला, चौथा टप्पा आहे तेरा मेला आणि पाचवा टप्पा आहे वीस मेला. अशा प्रकारे या पाच टप्प्यांमध्ये maharashtra राज्यातील लोकसभा निवडणूक होणार आहेत. ठीक आहे, आता या ठिकाणी जसं की मी तुम्हाला सांगितलं होतं, ही जी काही निवडणूक आहे ती सर्वात मोठी निवडणूक असणार आहे. याच्याबद्दल एक पॉईंट लिहून घ्या. दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुकांना मागे टाकून ही जगातील आत्तापर्यंतची सर्वात मोठी निवडणूक असणार आहे. एकूण चव्वेचाळीस दिवसांच्या देशातील सर्वात जास्त काळ चाललेल्या सार्वत्रिक निवडणुका या अशा असणार आहेत या वर्षीच्या दोन हजार चोवीसच्या. क्लिअर? पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सातवा, विद्यमान जे काही पंतप्रधान आहेत माननीय नरेंद्र मोदी सलग कितव्यांदा निवडणूक या ठिकाणी लढवणार आहेत? तर पर्याय क्रमांक बी, तिसऱ्यांदा या ठिकाणी निवडणूक लढवणार आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक आठवा, अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. ही स्लाइड महत्त्वाची आहे, खूप तुमचे या ठिकाणी जे काही कन्फ्युजन आहे ते दूर होणार आहे. लिहून घ्या, कोणत्या राज्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत, म्हणजे एकाच साठी दोन वेळेस निवडणुका होणार आहेत. आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, मणिपूर हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या ठिकाणी एकाच महिन्यामध्ये दोन वेळेस निवडणुका होणार आहेत. ठीक आहे, मणिपूरमध्ये का होणार दोन वेळेस मतदान, याच्याबद्दल दोन पॉइंट्स आहेत ते लिहून घ्या जेणेकरून तुम्हाला लक्षात येईल. जसं की पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी एकोणीस एप्रिल ते एक जून या कालावधीमध्ये सात टप्प्यांमध्ये निवडणुका होणार आहेत. जसं की तुम्हाला माहित आहे, प्रत्येक मतदारसंघाला एकाच दिवशी आपला खासदार निवडता येतो, पण एकट्या मणिपूर मतदारसंघामध्ये दोन दिवस निवडणुका होणार आहेत. मणिपूरमध्ये अलीकडेच निर्माण झालेल्या हिंसाचाराच्या परिस्थितीमुळे इथे दोन वेळेस मतदान होणार आहे. दुसरा पॉईंट लिहून घ्या, मणिपूरमध्ये दोन लोकसभा मतदारसंघ आहेत. यामध्ये एक अंतर्गत लोकसभा मतदारसंघ आणि एक बाह्य मतदारसंघ असं हे दोन कॅटेगरीमध्ये मतदारसंघ आहेत. यापैकी अंतर्गत मणिपूरमध्ये एकोणीस एप्रिलला मतदान होणार आहे आणि बाहेरील मणिपूरमध्ये एकोणीस एप्रिल आणि सव्वीस एप्रिल या दोन तारखांना मतदान होणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे पाचशे त्रेचाळीस लोकसभा मतदारसंघासाठी निवडणूक होणार आहे, परंतु ग्राउंडमध्ये पाचशे चव्वेचाळीस साठी असणार आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक नववा. एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती नोंदणीकृत मतदार सहभागी होणार आहेत, म्हणजेच रजिस्टर्ड वोटर्स असं म्हणता येईल. नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, जवळपास सत्त्याण्णव कोटी या ठिकाणी रजिस्टर्ड वोटर्स असणार आहेत. याच्याबद्दल अजून एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या. या ठिकाणी सत्त्याण्णव करोड रजिस्टर्ड वोटर्सच्या मतदानासाठी जवळपास साडे दहा लाख पोलिंग स्टेशन उभारण्यात येणार आहेत. त्याच्यानंतर जवळपास दीड कोटीच्या जवळपास जे काही ऑफिशियल्स असणार आहेत किंवा सेक्युरिटी स्टाफ असणार आहे तो या ठिकाणी ऑर्गनाईज करण्यात आलेला आहे. या सर्व निवडणुकीसाठी जवळपास पंचावन्न लाख एवढ्या या ठिकाणी ई व्ही एमचा वापर होणार आहे. आणि या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे पार होण्यासाठी सर्वांची वाहतूक, सर्व अधिकाऱ्यांची वाहतूक या ठिकाणावरून त्या ठिकाणावर, सगळ्या ई व्ही एमची वाहतूक या ठिकाणावरून त्या ठिकाणावर होण्यासाठी जवळपास चार लाख व्हेकल्स या ठिकाणी यूज करण्यात येणार आहेत. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दहावा. लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये एकूण किती नोंदणीकृत पुरुष मतदार सहभागी होणार आहेत? दहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, एकोणपन्नास पूर्णांक सात कोटी, जवळपास पन्नास कोटी या ठिकाणी काय आहेत तर मेल वोटर्स आहेत, म्हणजेच पुरुष मतदार आहेत. ठीक आहे, महिलांच्या बाबतीमध्ये विचारलं तर सत्तेचाळीस पूर्णांक एक कोटी. जर तुम्हाला असं विचारलं हे जे काय दोन हजार चोवीस ची अठरावी लोकसभा निवडणूक होत आहे याच्यामध्ये फर्स्ट टाइम वोटर्स किती आहेत, म्हणजेच अठरा ते एकोणीस वयोगटातील मतदार किती आहेत, तर त्यांचा आकडा आहे जवळपास एक पूर्णांक आठ कोटी. जर तुम्हाला असं विचारलं पी डब्ल्यू डी मध्ये काम करणाऱ्यांची संख्या किती आहे जवळपास पब्लिक वर्क डिपार्टमेंटमध्ये, तर साडे अठ्ठ्याऐंशी लाख. जर तुम्हाला असं विचारलं सर्व्हिस इलेक्टोर्स किती आहेत जवळपास, तर जवळपास एकोणीस लाख आहेत. जर तुम्हाला असं विचारलं असे किती मतदार आहेत ज्यांचं वय पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे, तर असे लोक आहेत ब्याऐंशी लाख जवळपास. त्याच्यानंतर जर तुम्हाला असं विचारलं जे काय आपले ट्रान्सजेंडर्स असतात त्यांची संख्या किती आहे, तर जवळपास अठ्ठेचाळीस हजार त्यांची संख्या आहे. जर तुम्हाला असं विचारलं वय वर्ष वीस ते एकोणतीस या कॅटेगरीमध्ये येणारे जे काही तरुण मतदार आहेत त्यांची संख्या किती आहे, तर जवळपास या ठिकाणी एकोणीस पूर्णांक चौऱ्याहत्तर कोटी आहे. या सर्व गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत या लोकसभा निवडणुकीच्या बाबतीमध्ये. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अकरावा.
किती वर्षांवरील मतदार आणि चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेल्या अपंग व्यक्ती घरूनच मतदान करू शकतील? तर अकराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी पंच्याऐंशी वय वर्ष. म्हणजे ज्यांचं वय पंच्याऐंशी किंवा पंच्याऐंशी पेक्षा जास्त आहे आणि जे काही आपले अपंगत्व असलेले व्यक्ती आहेत म्हणजे त्यांना चाळीस टक्के बेंचमार्क अपंगत्व असलेलं पाहिजे, त्यांना या ठिकाणी फ्रॉम म्हणजे घरूनच त्यांना या ठिकाणी वोटिंगची या ठिकाणी फॅसिलिटी उपलब्ध करून देण्यात येणार आहे. पुढचा प्रश्न, तंत्रज्ञान म्हणजेच टेक्नॉलॉजीचा वापर घेत किती I T apps आणि सिस्टम विकसित करण्यात आलेले आहेत? तर जवळपास पर्याय क्रमांक ए सत्तावीस वेगवेगळे I T apps system develop करण्यात आलेले आहेत. त्याच्यापैकी सांगायचं म्हटलं तर दोन चार आहेत जे की तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. पहिला आहे व्ही एच ए, ज्या ठिकाणी आपण काय करू शकतो तर जे काही मतदार आहेत किंवा मतदान करणारे व्यक्ती आहेत त्यांची माहिती, त्यांचे नावं त्यांनी या ॲप्लिकेशनच्या माध्यमातून पाहू शकतील. त्याच्यानंतर दुसरं एक ॲप आहे सी विगिल नावाचं किंवा सी विजिल नावाचं, त्याच्यामध्ये आपण काय करू शकतो, जर एका ठिकाणी काही व्हायलेशन होत असेल किंवा एखाद्या ठिकाणी काही दंगामस्ती होत असेल तर ते या ठिकाणी त्याच्या त्याच्याबद्दल आपण तक्रार या ठिकाणी याच्यामध्ये करू शकतो. त्याच्यानंतर के वाय सी, त्याच्यामध्ये जे काही या ठिकाणी ज्या व्यक्तींसाठी आपण मतदान करणार आहोत त्या व्यक्तींची सगळी माहिती त्या ठिकाणी असणार आहे याच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर अजून एक लक्षात ठेवायचं आहे सुविधा पोर्टल, याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, समजा कोणाला रॅलीची परवानगी घ्यायची असेल किंवा कोणाला कुठे कोणत्या ठिकाणी मीटिंगची परवानगी घ्यायची असेल तर या परमिशन घेण्यासाठी हे सुविधा पोर्टल लॉन्च करण्यात आलेलं आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तेरावा, भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त कोण आहेत? तेरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, माफ करा इथं थोडंसं टायपिंग मिस्टेक झालेलं आहे, राजीव कुमार हे या ठिकाणी चीफ इलेक्शन कमिशनर आहेत आपल्या प्यारा भारताचे. ठीक आहे, तर भारतातील वर्तमानमधील मुख्य निवडणूक आयुक्त आहेत राजीव कुमार. आणि लेटेस्ट अलीकडेच काही काळामध्ये दोन नवीन निवडणूक आयुक्त या ठिकाणी नियुक्त करण्यात आले आहेत. त्यांचं नाव आहे, पहिल्यांचं नाव आहे ज्ञानेश कुमार आणि दुसऱ्यांचं नाव आहे डॉक्टर सुखबीर सिंग संधू. या गोष्टी तुम्हाला बिलकुल बिलकुल विसरायच्या नाहीयेत. ठीक आहे, पुढचा प्रश्न, कोणत्या राज्यामध्ये एकूण मतदारसंघ सर्वात जास्ती आहेत? तर एक नंबरला आहे पर्याय क्रमांक ए उत्तर प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. उत्तर प्रदेशमध्ये जवळपास या ठिकाणी ऐंशी मतदारसंघ आहेत. दोन नंबरला आहे आपलं maharashtra राज्य, जवळपास अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत. तीन नंबरला आहे पश्चिम बंगाल, जवळपास या ठिकाणी बेचाळीस मतदारसंघ आहेत. आणि चार नंबरला आहे बिहार, जवळपास या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो चाळीस मतदारसंघ आहेत. पुढचा प्रश्न, सतराव्या लोकसभेचा कार्यकाळ केव्हा संपणार आहे? पंधरा नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी सोळा जून दोन हजार चोवीस ला सतराव्या लोकसभेचा जो काही ड्युरेशन आहे, कार्यकाळ आहे, तो या ठिकाणी संपणार आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या निवडणुका भारतीय निवडणूक आयोगाद्वारे आयोजित केल्या जात असतात? सोळाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी वरील सर्व. कोणकोणत्या? लोकसभा आणि राज्यसभा, राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या आणि विधानसभा यांच्या, या सर्व गोष्टींच्या ज्या काही निवडणुका असतात ते आपलं इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया यांच्याद्वारे आयोजित केल्या जात असतात. पुढचा प्रश्न, संविधानाचे कलम तीनशे चोवीस काय आहेत? लिहून घ्या. संविधानाच्या कलम तीनशे चोवीस मध्ये अशी तरतूद आहे की संसद, राज्य विधानसभा, भारताच्या राष्ट्रपतींचे कार्यालय आणि भारताच्या उपराष्ट्रपतींच्या कार्यालयाच्या निवडणुकीचे देखरेख दिशा आणि नियंत्रण यांचे अधिकार निवडणूक आयोगाकडे असतील. निवडणूक आयोग कलम तीनशे चोवीस नुसार घटनेच्या अधिकाराखाली काम या ठिकाणी करत असतात. ठीक आहे, पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक अठरावा, भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना केव्हा झालेली आहे? अठराव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर या ठिकाणी पर्याय क्रमांक डी एकोणीसशे पन्नासला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झालेली आहे. जर तुम्हाला असं विचारलं तारीख काय आहे तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला भारतीय निवडणूक आयोगाची स्थापना झाली आहे. तेव्हा एकच या ठिकाणी मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून कामकाज पाहत होते. जर तुम्हाला असं विचारलं पहिल्यांदाच आयोगावरती दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती केव्हा करण्यात आली तर तेव्हा उत्तर लिहायचं पर्याय क्रमांक डी एकोणीसशे एकोणनव्वदला. आणि जर तारीख विचारली सोळा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणनव्वदला फॉर the first time आयोगामध्ये दोन अतिरिक्त आयुक्तांची नियुक्ती करण्यात आलेली होती. पुढचा प्रश्न वीस नंबरचा, निवडणूक आयुक्तांचा जो काही कार्यकाळ आहे तो भारतीय संविधानामध्ये किती मेन्शन केलेला आहे? तर भारतीय संविधान इंडियन कॉन्स्टिट्यूशनमध्ये या ठिकाणी विहित केलेलं नाही. पर्याय क्रमांक डी विहित केलेलं नाही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तरी सुद्धा एक पॉईंट लिहून घ्या, निवडणूक आयुक्तांचा कार्यकाळ भारतीय संविधानाने विहित केलेला नाही. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या निवडणूक आयोग कायद्यानुसार मुख्य निवडणूक आयुक्त किंवा निवडणूक आयुक्त सहा वर्षांच्या कालावधीसाठी किंवा पासष्ट वय वर्ष होईपर्यंत जे अगोदर असेल त्यानुसार त्यांचा कार्यकाळ असणार आहे. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. पुढचा प्रश्न, किती राज्यांमध्ये लोकसभा निवडणुकीसोबत राज्यांच्या विधानसभा निवडणुकी सुद्धा होणार आहेत? एकवीस नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी चार असं राज्य आहेत ज्या ठिकाणी सेंटरच्या म्हणजे केंद्राच्या सुद्धा निवडणुका होणार आहेत, सोबत सोबत राज्यांच्या विधानसभा निवडणुका सुद्धा या ठिकाणी होणार आहेत. मग हे चार राज्य कोणकोणते आहेत? तर पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश, दुसरं राज्य आहे ओडिसा, तिसरं राज्य आहे अरुणाचल प्रदेश आणि चौथं राज्य आहे सिक्कीम. ठीक आहे, सर्व गोष्टी समजल्या. अशा प्रकारे शेवटचा प्रश्न आहे जो की तुमच्यासाठी असणार आहे, राष्ट्रीय मतदार दिवस नॅशनल वोटर डे हा दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? सव्वीस जानेवारी, वीस जानेवारी, पंचवीस जानेवारी की एकवीस जानेवारी? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल बिनधास्तपणे कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. सर्व गोष्टी समजल्या, क्लिअर? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय पाहिलं, जे काही अठराव्या क्रमांकाचे जे काही जनरल इलेक्शन या ठिकाणी होणार आहेत, अठराव्या क्रमांकाचे जे काही लोकसभा निवडणूक ऑर्गनाईज करण्यात आलेली आहे त्याच्यावरती जेवढेही महत्त्वाचे प्रश्न तयार होत असेल त्याच्यावरती आपण चर्चा केलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल नक्की व्हिडिओ लाईक करा, जवळच्या मित्रमैत्रिणींना हा व्हिडिओ हे यूट्यूब चॅनल जरूर शेअर करा आणि उद्या संध्याकाळी साडेसात वाजता कोणत्या टॉपिकवरती व्हिडिओ घ्यायचा हे जाताना नक्की कमेंट करा. शेवटी जाताना अजून एकदा बोलेल, नवीन असाल चॅनलला अजून पण सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचा अगदी मनापासून आभार आणि धन्यवाद.